श्रीक्षेत्र ओलांडेश्वर संस्थान पवित्र पावन जागृत देवस्थान या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज महाशिवरात्र आणि आज सकाळी या ठिकाणी असंख्य भाविक हा महाप्रसाद तयार करण्यासाठी येतात. आजसुद्धा परिसरातील पंचक्रोशीतील सर्व सेवाधारी माता भगिनी ज्यांची श्रद्धा ओलांडेश्वरावर आहे अशी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आज सकाळी शिवरुद्राभिषेक संपन्न झाला. त्यामध्ये जवळपास शंभर जोडपी रुद्राभिषेकसाठी होती. विधिवत वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांच्या हस्ते मंत्रोच्चारात या ठिकाणी महारुद्रयाग संपन्न झाला आणि आज सकाळी सहा वाजेपासून जवळपास चारशे ते पाचशे माता भगिनी पुरुष मंडळी यांच्या सहकार्यानं या ठिकाणी जवळपास ऐंशी क्विंटल गव्हाची पुरी बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि सोबतच चाळीस क्विंटल वांग्याची भाजीसुद्धा तयार होणार आहे. आणि हा संपूर्ण महाप्रसाद तयार करण्यासाठी भाविक तन मन धनानं या ठिकाणी सहकार्य करतात. आज सकाळपासून हा तयार सुरू झालेला महाप्रसाद तयार करण्याचा कार्यक्रम संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर रात्री भाजी तयार करण्याचं काम सुरू होईल आणि उद्या साधारण एक वाजता महाप्रसाद वितरणाला सुरुवात होईल. आज रात्री या ठिकाणी हरिभक्तीपरायण बाबूराव महाराज तडसे यांचं कीर्तन होणार आहे आणि नऊ ते बारा या वेळेमध्ये भारुडरत्न शेखर भाकरे यांचा भारुडाचा कार्यक्रम, त्यानंतर बारा वाजता रात्री शिवपार्वती विवाह सोहळा अतिशय शाही विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी बारूदखाना उडविण्यात येतो आणि नेत्रदीपक फटाक्यांची आरास मंदिर संपूर्ण सुशोभित केल्या जाते आणि हा संपूर्ण नयनरम्य देखावा पाहण्यासाठी पंचवीस ते तीस हजार भाविक या ठिकाणी रात्री बारा वाजता उपस्थित राहतात आणि संपूर्ण परिसरातील भाविकांच्या सहकार्याने त्यांची असणारी श्रद्धा, हृदय मंदिरी जे मज पाहती त्याशी होय माझी प्राप्ती, ही भावना ठेवून सर्व भाविक तन मन धनाने या ठिकाणी सहकार्य करतात आणि हा महाशिवरात्रीचा उत्सव सर्वांच्या सहकार्यानं संपन्न होत असतो.